पंढरपूरच्या आषाढी एकादशी दिवशी धनगर समाजाचं मंदिराला मेंढ्या, शेळ्या मेंढ्यासहित प्रदक्षिणा घालणार हे आंदोलन आम्ही जाहीर केलेलं होतं. परंतु आषाढी एकादशीची पाहणी करण्यास कामाची पाहणी करण्याकरता राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब या पंढरपूरला आले असता आमच्या शिष्टमंडळानं त्यांची भेट घेतली आणि आमची मागणी आम्ही सांगितली. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवरती धनगर व NT प्रवर्गातील सर्व तरुणांना बिनव्याजी कर्ज मिळावं, ती त्यांनी मागणी तात्काळ मान्य केलेली आहे आणि उद्याच्या कॅबिनेटमध्ये मी ती मंजूर करून सर्व महाराष्ट्रातील लोकांना लागू करतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. तसंच अहिल्यादेवी होळकर भवन पंढरपूर येथे जागा व निधी भरघोस 5 कोटी रुपयाचा निधी देऊन अहिल्यादेवी भवनाचीही मागणी आमची मान्य केलेली आहे. त्यामुळं आम्ही हे होणारं आंदोलन आज या ठिकाणी स्थगित करत आहोत.